VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. nagpur जिल्ह्यातील कामठी नगर परिषदेमध्ये सन 2009 पासून निरंतर भूमिगत गटार योजनेच्या नावाखाली करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून शासनाकडून आलेल्या 30 करोड रुपयांपैकी केवळ 20 करोड रुपयांची कामे केवळ कागदावरच झालेले असून फक्त 5% कामे हे अस्तित्वात झाले आहेत. या भ्रष्टाचाराची SIT चौकशी तसेच विद्यमान CEO यांनी अनैतिक मार्गाने करोडो रुपयांची अवैध संपत्ती जमिली असल्याचा आरोप भीम आर्मी संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रशांत भाऊ बनसोड यांनी केला आहे. या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये कामठी शहरातील मुख्य बाजारपेठेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बेमुदत उपोषण सुरू आहे. कामठी विधानसभा प्रमुख नितीन सहारे हे बेमुदत उपोषणाला बसले असून भूमिगत गटार योजनेच्या भ्रष्टाचाराची SIT चौकशी न केल्यास भीम आर्मीच्या वतीने शासन व प्रशासनाच्या विरुद्ध तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भीम आर्मी नेता प्रशांत भाऊ बनसोड, विजय लांजेवार, प्रिन्स मेश्राम, प्रशिक गजभिये, शकील मदारी, मोहनेश मेश्राम, उमेश भोकरे, अक्रम कुरेशी यांनी दिला आहे.
सीओ हटाव, सीओ हटाव, भूमिगत गटार योजनेची CIT चौकशी, CIC चौकशी, सीओला आज जिल्ह्यात हद्दपार, सीओ हटाव, भारत माता की.
कामठी बचाव. कामठी बचाव. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. केलंच पाहिजे. कामठी बचाव.
माझ्या मी मागणीबद्दल तर आता सांगितलं प्रशांत भाऊनं, पण मी दोन शब्द बोलणं जे आहे ते की अगर आमच्या मागण्या, भीम आर्मीच्या मागण्या जे आहेत ते मागण्या अगर पूर्ण नाही झाल्या तर मी बेमुद्दत आंदोलन करणार, उपोषणाला बसलो तर बसलंच राहीन. आणि माझी भीम आर्मी जे करणार तीव्र आंदोलन, याच्यापेक्षा मोठं आंदोलन करणार, हे मी प्रशासनाला सांगू इच्छितो.
आज भीम आर्मीतर्फे कामठी शहरामध्ये आपलं उपोषण सुरू आहे, बेमुदत उपोषण. आपल्या नेमक्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या अशा आहेत की कामठीमध्ये 2009-10 मध्ये भूमिगत गटार योजनेची एक योजना, खूप चांगली योजना राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवण्यात आली होती, पण ते योजनामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. आज 2024 उजाडलेला आहे, तरीही योजना पूर्ण झालेली नाही आहे.
त्या योजना न पूर्ण होण्याच्या मागे एक खूप मोठा भ्रष्टाचार, अनियमितपणा याच्या अधिकारी आणि जे नगर परिषदेचे पदाधिकारी होते त्यांनी केलेला आहे असं लक्षात येते. ज्यावेळेस त्याच्यावेळी सखोल चौकशी केली, माहिती अधिकारातून काही माहिती मागवली, असं माहिती झालं आहे की कामठी नगर परिषदद्वारे 2013 मध्ये कोर्टामध्ये एक ॲफिडेविट सादर करण्यात आलं होतं की 95% जे काम आहे ते पूर्ण झालेलं आहे, पण पाहायला गेलं तर फक्त 5% काम पूर्ण झालेलं आहे. नंतर जे 95% काम आहे ते काम दाखवूनही त्याचा पैसा लाटण्यात आलेला आहे. जवळपास तरी 30 करोड रक्कम नगर परिषदेला मिळाली होती, त्याच्यातून 20 करोड रक्कम इकडे खर्च दाखवण्यात आली आहे, पण जे 20 करोड खर्च दाखवण्यात आले त्याच्यातून काहीही काम झालेलं नाही आहे. आमच्या इकडे जे माहिती मिळाली त्याच्यामध्ये
नेमका हा कामठी नगर परिषदमध्ये भूमिगत गटार योजनेचा घोटाळा केव्हा झालेला आहे?
हा घोटाळा एका स्पेसिफिक टाइमचा नसून हा वर्षांपासून सुरू आहे. तो वर्ष आहे 2009-10 पासून हा सुरू झालेला आहे. तो 2016 पर्यंत सुरू होता.
या घोटाळ्यामध्ये नेमके कोण कोण अधिकारी किंवा जनप्रतिनिधी हे सहभागी आहेत असं तुम्हाला वाटतं?
डेफिनेटली सहभागी आहेतच आणि ते सहभागी कोण आहे त्याची सखोल चौकशी करण्यासाठी स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम म्हणजेच SIT ची नेमणूक करण्यासाठी आम्ही हे आजचा उपोषण करतो. सोबतच कामठी नगर परिषदचे आताचे सध्याचे जे CEO आहेत त्यांनीही वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे कामं जे नगर परिषदच्या माध्यमातून शहरातील लोकांसाठी करायचे असतात त्याच्यामध्ये अनियमितता मोठ्या प्रमाणात केलेला आहे आणि त्या अनियमिततेचा फटका येथील स्थानिक नागरिकांना बसतोय. कामठीचा विकास कुठेतरी सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्यामुळे खुंटल्यासारखा झालेला आहे. त्या सीईओची पण एक ज्या ज्या योजना त्यांच्या माध्यमातून राबवण्यात आल्या आहेत त्या योजनांची पण एक जाच करण्यात यावी व सोबतच त्यांची जे वैयक्तिक संपत्ती आहे आणि त्या ह्या अनियमित ज्या केल्या आहे त्याच्यातून त्यांनी जे अवैध पैसा जमलेला आहे त्याची चौकशी करण्यात यावी. ह्या दोन मागण्या घेऊन आम्ही हा भीम आर्मीच्या द्वारे आमचे कामठी मुद्दा विधानसभा अध्यक्ष नितीनजी सहारे उपोषणाला बसले आहेत आणि त्यांचा ठाम निग्रह असा आहे की जेव्हापर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होतील नाही आम्ही हा उपोषण आंदोलन असं सुरू ठेवणार.
किती दिवस झाले उपोषण सुरू?
आजचा 5वा दिवस आहे आणि एक शोकांतिका आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो की आजचा 5वा दिवस आहे, पण प्रशासन एकदम ढिम्म आहे. प्रशासन, शासन, मग इकडचे तहसीलदार असो, जिल्हाधिकारी असो किंवा जेही संबंधित अधिकारी असो, त्यांची जी कातडी म्हणतो आपण ती गेंडांपेक्षा डबल जाडीची झालेली आहे. त्यांना एक फरक पडत नाही की जो आंदोलन करता बसला आहे, आपल्या शहरामध्ये बसला आहे, त्याची साधी दखल सुद्धा या प्रशासनाच्या माध्यमातून कोणा अधिकाऱ्यांनी घेतलेली नाही.
शासन किंवा प्रशासनाकडून तुमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही असं
डेफिनेटली येस.
तर आता जर समजा तुमच्या आंदोलनाची दखल शासन प्रशासनाने घेतली नाही तर पुढची भूमिका तुमची काय राहणार?
काही वेळ आम्ही वाट बघू, नंतर भीम आर्मी स्टाईल म्हणजे काय असते नगर परिषदला ते दाखवू आणि त्यावेळी जर काहीही अनुचित घटना घडली तर त्याला पूर्णपणे शासन आणि प्रशासन जबाबदार राहील.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.